स्मार्ट विलेज पारगावतर्फे आळे या ठिकाणी महात्मा गांधी हायस्कूलमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलेत. यावेळी सकाळी 10 ते 12:30 या वेळेत डॉक्टर के. एस. खराडे फाउंडेशन आणि महात्मा गांधी हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानानं वैज्ञानिक दृष्टिकोन चमत्काराचे प्रयोग या कार्यक्रमाचं सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर के. एस. खराडे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भिकाजी चव्हाण, प्राध्यापक अतुल सवाखंडे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळेस अंधश्रद्धा निर्मूलन समिती चाकण शाखा यांचे सदस्य प्राध्यापक अतुल सवाखंडे यांनी आपल्या विविध प्रयोगातून विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन जागा केला. तसेच समाजात चालू असलेल्या बुवाबाजी आणि अंधश्रद्धा पसरवणाऱ्या प्रवृत्तींचा आपल्या प्रयोगाच्या माध्यमातून भांडाफोडही त्यांनी केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक संतोष शिंदे आणि प्राध्यापक राजीव कांबळे सर यांनी केलं. दुपारी 12:30 ते 2 वाजेपर्यंत विद्यालयाने विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. भोजनाचा कार्यक्रम संपल्यानंतर दुपारी 2 वाजता गणेश वंदनेतून सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळेस विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, साईबाबा, कव्वाली, लावणी, संभाजी महाराज, देशभक्ती अशा विविध स्वरूपात गीते सादर केली. या सर्व विद्यार्थ्यांना सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी सर्व शिक्षक यामध्ये Shivaji Thorat sir, Rajiv Kamble sir, Santosh Shinde sir, Sangeeta Thorat madam, Sandhya Shinde madam, Vandana Avari madam, Alka Khose madam, Avantika Date madam, Priyanka Khose madam, Jaywant Kumar Kadale sir, तसेच Rohit Date sir, Ganesh More sir, Ajay Kumar Kadale sir, Sanjay Dongre sir, Bhaskar Kamble sir, Ravindra Pachpute sir, Sandeep Saswade sir, Pravin Kamble sir, Dilip Jhanjad sir, Balasaheb Kachole sir, Pandurang Maskare मामा, सुभाष कुलकर्णी मामा, हरी दाते मामा या सर्वांचेच सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. सांस्कृतिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन थोरात सर आणि झांजड सर यांनी केलं. दरम्यान संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडल्यामुळे विद्यालयाचे प्राचार्य प्रवीण डुंबरे सर यांनी संपूर्ण विद्यार्थ्यांचे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे आभार मानले. या कार्यक्रमाप्रसंगी पारगावतर्फे आळे येथील सरपंच लताताई चव्हाण, उपसरपंच रामदास तट्टू, माजी सरपंच शिवाजी तट्टू, माजी सरपंच बंडोपंत ताजवे, वसंतदादा पतसंस्था उपाध्यक्ष प्रभाकर तट्टू, उद्योजक संभाजी चव्हाण, प्रकाश शेठ चव्हाण, शिवाजी डुकरे, पोलीस पाटील हेमंत चव्हाण, जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन डुकरे, तसेच महात्मा गांधी हायस्कूल शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष शांताराम डुकरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
यावेळेस दहावीची मुलं 90%च्या वर मार्क पाडणार आहेत सगळीच्या सगळी. होय, गप्प झोपायचंय तुला, शांत झोपायचंय तुला, गप्प झोपायचंय तुला, शांत झोपायचंय तुला. मी उठ म्हणल्यावरच उठणार आहे. गप्प झोपायचंय तुला, शांत झोपायचंय तुला, गप्प झोपायचंय तुला, गप्प झोपायचंय. होय, यंदा दहावीचा निकाल पुन्हा 100%च्या आसपास, 100% लागणार आहे. यास गप्प झोपायचंय तुला, शांत झोपायचंय तुला, गप्प झोपायचंय तुला, शांत झोपायचंय तुला, गप्प झोपायचंय तुला, शांत झोपायचं तुला. मी उठ म्हणल्यावरच उठणार आहे, मी उठ म्हटल्यावरच उठणार आहे, मी उठ म्हटल्यावरच उठणार आहे. गप्प झोपायचंय. बघ, लय मोठी करणी शाळेवर, पण मी आलोय. सर घाबरायचं नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही. 90%च्या वाघ. गप्प झोपायचंय तुला, शांत झोपायचंय तुला, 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 गप्प झोपायचंय तुला, शांत झोपायचं. मंडळी आहे का? उठली का? चला जाऊ दे कोंबडी जाग्यावर. कसा प्रयोग केला मी तुम्हाला सांगणार आहे. प्रयोग कसा केला तुम्हाला मी प्रज्वलन करायचंय, आगळं आणि वेगळं असं. थोडासा हवा चालू आहे तरी पण दिवा पेटतोय का आपण बघायचंय. तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीच्या जोरावर दिवा पेटवायचा आणि दीप प्रज्वलन करायचंय. हा बघूया, दिवा पेटला तर मात्र तुम्ही टाळ्या वाजवणार, दिवा पेटला तरच. सर प्लीज काडी लावून बघूया आपण. क्या बात आहे, जोरात टाळ्या देणार आहे. हा. मोकळ्या हातातून मी सोन्याची चेन देणार आहे, मोकळ्या हातातून. आली आहे बघा, हे बघा, माझे मोकळे हात तर तुम्हाला दिसतात व्यवस्थित. वाटलंच माझी चेन मी वाटलंच माझा शर्ट असा हे करून दाखवतो. हा, मोकळ्या हातातून. यस, आली आहे, ये.
अल्लाह मालिक, माई माई भिक्षा वाढ माई.
शंभूराजे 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 शंभूराजे.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते यदङ्कस्ये विनोलेखा वर्तते तस्य नोपरि.
तेरी रहमतों का दरिया, तेरी रहमतों का दरिया, तेरी।
ब्युरो रिपोर्ट, Aaj 24 Taas, पारगावतर्फे आळे.